आहे. अशाच मातीत वसरीच्या धार्मिक दृष्टिकोन मागच्या चाळीस वर्षांमध्ये आदरणीय थोरात साहेबांनी या ठिकाणी काय काम केलं हे जर तुम्ही गुगलवर सगळ्यात जास्त आलेलं आहे ते म्हणजे चॅट जीपीटी. अरे त्याच्यावर सुद्धा सर्च केल्यानंतर साडेआठ कोटी आदरणीय थोरात साहेबांनी आणलेले आहे हे सुद्धा ते सांगतंय. मग मान्य कोण करतंय आणि मान्य कोण का करत नाही? आम्ही नेहमी म्हणत असतो, आज कुणीतरी मज्जा केली म्हणे, आज कुणीतरी गंमत केली म्हणे, माणसानं माणूस की सण पाखरांशी दोस्ती केली म्हणे, बुजगावण्यानं चिमण पाखरांशी दोस्ती केली म्हणे. अशी परिस्थिती सत असेल तर यातून युवक म्हणून जागरूकतेनं आणि सजगतेने आपण प्रत्येकाने या सगळ्या गोष्टी बघितल्या पाहिजे. आदरणीय साहेबांच्या माध्यमातून वारकरी खऱ्या अर्थानं पंढरपूरला, वारकरी खऱ्या अर्थानं पंढरपूरला पूर्ण राज्य आपल्याला करण्यासाठी आलेलो आहोत. आपल्या सगळ्यांच्या वतीनं, युवकांच्या वतीनं एका प्रेरणेनं, आपुलकीनं या ठिकाणी निषेध व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद.
धन्यवाद ओंकार. मानवता आणि हिंदू धर्माची पताका घेऊन गोरगरिबांची सेवा करणाऱ्या कॅन्सर तज्ज्ञ डॉक्टर जयाताई थोरात यांना विनंती करतो की या शांती मोर्चाला आपण संबोधित.
संगमनेर वाटतंय. वारीला जसं पंढरपूरला आपण सर्व जातो तसे सगळेजण विठ्ठल करण्याचा विचार ते करतायत. जर आपल्या तालुक्याला ज्यांनी विकासामध्ये महाराष्ट्रामध्ये एक मॉडेल ज्यांनी तयार केलं विकासाचं, ज्यांनी कोणती धर्म कोणती जात बघितली जात नाही, सर्व धर्म सर्व जाती जे विठ्ठलाला मा- मला तुमच्या सर्वांना एवढं सांगायचंय की आज एवढे सगळे लोक आलेत, साहेबांना समर्थन देण्यासाठी आलेत, आपल्या संगमनेरची संस्कृती वाढव वाचवण्यासाठी आलेत. आपल्या संगमनेरला अरे मला काळजी वाटते, आमची पिढीची जाऊ द्या, मला पुढच्या पिढीची काळजी वाटते. तो तोडायला काहीच वेळ लागत नाही, तोडायला काहीच वेळ लागत नाही. हा विचार आपण केला पाहिजे. माझ्या बांधवांनो, माझ्या भगिनींनो, मला एवढंच सांगायचंय, आपल्याला एकजूट राहायचंय, एक साथ राहायचंय.
साहेब, मला तुम्हाला सांगायचंय की आपण गांधी विचारांवरती आहोत, आपण गांधी विचारावरती चालतो, पण जर समोर नथुराम गोडसे आला ना, तुमची एकटी लेक नाही तर हा सगळा संगमनेर तालुका, हा पूर्ण संगमनेर तालुका तुमच्या समोर ढाल म्हणून उभा राहील, ढाल म्हणून. तुमची गरज आहे या तालुक्याला, तुमची गरज आहे आमच्या सर्वांना, कारण तुम्ही आम्हाला कधी कायम कायम वडिलांसारखं वागवलेलं आहे. कुणी असू तिथे कधीही द्वेष पसरवला नाही. अरे विरोधक सुद्धा जपून बोलतात, विरोधक सुद्धा राजकारणाच्या वेळेस राजकारण असतं, पण त्याचं त्या मुलाने काही वाईट बोललं होतं का? निलेश गायकवाड काय म्हणाला? तो म्हणाला की महाराज तुम्ही अभंगावर बोला. एवढ्या ह्याच्यावरती खोट्या केसेस, अकरा लोकांवरती खोट्या केसेस. अरे ते सीताराम भाऊ होते राऊत, ते म्हणत होते अरे थांबा थांबा महाराज तुम्ही कीर्तन करा थांबा, त्यांचंही नाव टाकून दिलं. जाऊ दे, द्वेषाच्या पायी आपलं कट कटाचा काय म्हणतात मौका भेटलाय. शुभम हनुमान जयंतीला काय नव्हता आणि त्या हनुमान जयंतीच्या घटनेतही नव्हता, तरी त्याचं डो नाव टाकलं, तरी त्याचं डो नाव टाकलं. का बरं? सुडापायी, द्वेषापायी. हे संगमनेरमध्ये चालू आहे. आपल्या प्रत्येक कार्यकर्त्याला त्रास देण्याचं काम चालू आहे, प्रत्येक कार्यकर्त्याला. हे कुठपर्यंत सहन करणार आहेत तुम्ही हे मला सांगा. ही माझ्या एकटीची किंवा साहेबांची एकट्याची जबाबदारी आहे का संगमनेरला चांगलं ठेवण्यासाठी? आहे का एकट्यांची आमची? आता सहन करणार नाही आणि आपल्या सगळ्यांना दाखवून द्यावं लागणार आहे की हा संगमनेर तुम्ही किती अतिशय भक्कम आहे. आपण फक्त विकास कामं, गावाचा विकास आपला सर्वांसाठी आपण काम करत असतो, बाकी काही नाही. सोपं राजकारण ठरलं तर कधीही करू शकतो, त्यात काही वाद नाही. अरे असा हिंदू मोर्चा त्यांनी पण बघितला असेल की हा? कधीच नाही. हा असली हिंदूंचा मोर्चा आहे जे बाकीच्यांचा द्वेष करत नाही, जे फक्त भगवा घालून त्याच्या मागे खाली लपत नाही. हा असली हिंदूंचा मोर्चा आज आहे, तो खरा हिंदू, हे लक्षात घ्या.
एक अजून एक गोष्ट मला माहिती आहे, माझं खूप लांबलंय भाषण, पण एक गोष्ट मला अजून सांगायची आहे. सध्या त्यांचे लोक असे फिरतात, युट्यूब स्वतःचे चालू करतात, चार लोक येतात, त्यांचेच विरोधकांना एकत्र करतात आणि म्हणतात तुमच्या इथं काय घडलं, मग ते काहीतरी खोटं नाटं सांगणार. बर, थोरात साहेबांनी तुम्हाला तुमचा धर्म कायम दाबवला आहे का? कायम त्यांना दाबवला आहे का? तो खाली मान घालून हो म्हणतो. आता खोटं बोलायचं असेल तर तोंडवरती करून बोलावं, खाली मान घालून हो म्हणतो. खरं बोला, आता खरं बोला आणि नजरेत नजर घालून सांगा की साहेबांनी आपल्याला कधी थांबवलं नाही. आम्ही सर्व, आमचे सर्व धर्म आम्ही एकत्रित एकजूट राहतो, आपला आपला धर्म चांगल्या पद्धतीने पाळतो. तो खरा हिंदू आहे, तो खरा आहे जो सगळ्यांना बरोबर घेऊन चालतो, सगळ्यांचा कल्याणाचा विचार करतो, सगळ्या मुलाबाळांचा विचार करतो, दूरदृष्टी ठेवून. खूप खूप आनंदाचं भारावून गेल्यासारखं झालंय. तुमच्या सर्वांचं मी खूप खूप मनापासून आभार मानते. तुमच्या सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा देते. तुमच्या सर्वांना जे मी कायम म्हणते, स्वस्थ रहा, मस्त रहा, जबरदस्त रहा, अशा शुभेच्छा देते आणि माझे दोन शब्द संपवते. जय.
तिच्या गर्जनेनंतर विष पांगवणाऱ्या प्रवृत्तींविरुद्ध रोखठोक आमदार सत्यजित दादा तांबे.
ज्यांनी या तालुक्याला विकास काय असतो ते दाखवलं. चोवीस तास पूर्ण दाबांनी स्वच्छ पाणी दे चोवीस तास पूर्ण दाबांनी स्वच्छ पाणी देण्याचं देण्याचं पुण्य केलं. ज्यांनी आपल्या तालुक्यामध्ये शिक्षण संस्था उभ्या करून आपल्या घराघरामध्ये डॉक्टर, इंजिनियर, वकील, ग्रॅज्युएट मुलं तयार करण्याचं काम केलं, ज्यांनी या तालुक्याला एक विकासाचा मॉडेल तयार केलं, ज्यांनी इथला सहकार चालवला, कारखाना चालवला, दूध संघ चालवला, बँका चालवल्या, हजारो कोटी रुपयाच्या ठेवी गोळा केल्या, लोकांचा विश्वास संपलेला आहे. हा फक्त बाळासाहेब थोरातांवर केलेली टीका नाहीये, ही टीका आपल्या संगमनेर तालुक्यावर केलेली आहे, इथल्या प्रत्येक माणसावर केलेली आहे. इथं जर कोणाच्या मनात असेल का हा काँग्रेसचा मोर्चा आहे, तर मला तुम्हाला सांगायचंय की हा काँग्रेसचा मोर्चा नाही, हा बाळासाहेब थोरातांवर हा बाळासाहेब थोरातांवर प्रेम करणाऱ्या संगमनेर तालुक्याचा मोर्चा आहे. त्याचा विकास करण्यासाठी आम्ही सगळ्यांना बरोबर घेऊन चालण्याची भूमिका ठेवली. स्वातंत्र्य सेनानी भाऊसाहेब थोरातांनी जे स्वप्न या तालुक्यासाठी पाहिलं, त्यांच्या पिढीमधले मग दत्ता देशमुख असतील, राजकारण होतं, प्रचंड प्रचंड टोकाचं राजकारण होतं. ज्या बीजे खताळ पाटलांच्या विरोधात भाऊसाहेब थोरातांनी निवडणूक लढली अठ्ठ्याहत्तर साली आणि निवडून आले, बीजे खताळ पाटलांच्या आणि दादांच्या दोघांच्याही आयुष्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत ते दोघं एकमेकाशी बोलत राहिले. एक कार्यकर्ता आहे, त्याला विरोध करायचा होता, त्यांनी विरोध केला, आपण मोठ्या मनाने त्याला माफ करून टाकलं, किंबहुना माफच नाही केलं तर त्याचं सांत्वन करण्यासाठी साहेब त्याच्या घरी जाऊन तिथं बसले होते. ही संस्कृती या तालुक्याची आहे. आपल्याला लोकांनी निवडून दिले झालेली आहे हे आम्ही मान्य करतो, परंतु तुम्हाला एकच सांगतो की दिलेली संधीचं सोनं तुम्ही केलं पाहिजे. तुम्ही तालुक्याच्या राजकारणामध्ये वाईट प्रवृत्ती आणून जर तालुक्याला जर तुम्ही मागं नेण्याचं काम करणार असाल तर ही संगमनेर तालुक्यातली जनता कदापि तुम्हाला माफ. तुम्हाला एकच सांगतो की दिलेली संधीचं सोनं तुम्ही केलं पाहिजे. तुम्ही तालुक्याच्या राजकारणामध्ये वाईट प्रवृत्ती आणून जर तालुक्याला जर तुम्ही मागं नेण्याचं काम करणार असाल तर ही संघाने भाऊसाहेब थोरातांचे या तालुक्यामध्ये शांतता ठेवण्यासाठी समंजसी भूमिका बाळासाहेब थोरातांनी ठेवली. एकोणीसशे एक्क्याण्णव साली संगमनेरची नगरपालिका ताब्यात आली. ती नगरपालिका ताब्यात येण्याच्या आधी दर सहा महिन्याला वर्षाला इथे दंगली होत होत्या. फक्त आम्ही सामंजस्य भूमिका घेतली म्हणून आम्ही मुसलमानांचं लांगून चालून पालन करतो असं जर तुम्ही टीका करणार असाल तर तुम्ही ही पण गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे का तुमच्यापेक्षाही प्रखर हिंदुत्व आम्ही असू शकत नाही. परवा ज्या मला असं वाटतं यांनी तो विचार मारण्याचं काम केलं, त्याच्या नावाने धमकी आणि तुम्हाला.
वातावरण खराब करण्याचा प्रयत्न आणि त्या सप्त्यामध्ये वाढण्याचं काम, मालचे वाढण्याचं काम करणारा मी होतो याच्यामध्ये. त्यानंतर जे जे होता पडत एकोणीसशे नव्याण्णवची गोष्ट आहे, परंतु वारकरी संप्रदायाचं व्यासपीठ हे कोणत्या एका राजकीय पक्षाचं नाही, कोणत्या एका जातीचं नाही, एका धर्मा. तू कुठे गेले तुम्ही? ते नवा दमदार कार्यकर्ता आहे.
या माईक घ्या तुमच्याकडे एक, आणि तुम्ही येवा, मी आता शांततेनं पहा खरं काय झालं. व्हिडिओ आपल्याकडे, तुम्हाला खरं कळणार आहे आता काय झालं, महाराष्ट्राला खरं कळणार आहे. आणि हे आज मी काय म्हणणार नाहीये. हा कोण भंडारे, हा भंडार आणि हत्यार बनून या तालुक्याचा नुकसान करायचंय हे फक्त. चला सुरू. डॉक्टर कोले,
छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. मित्रांनो, गेल्या पाच दिवसापासून पण खरं प्रकरणाची वस्तू एकाकी प्रतिक्रिया दिली, त्या प्र एकाकी प्रतिक्रिया दिली, त्या प्रतिक्रिया या ठिकाणी मी स्क्रीन प्रतिक्रिया या ठिकाणी मी स्क्रीनवर दाखवण्याची विनंती करतो, स्क्रीनवर दाखवण्याची विनंती करतो.
त्याला त्याला विरोध केला, टेन्शन करण्याचं काम.
खाली बसा, खाली बसा.
त्यांच्या गाडीची मोडतोड करणार असेल.
काही समाजकंटकांनी त्या ठिकाणी त्यांच्यावर एक अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला.
मित्रांनो, या प्रतिक्रिया तुम्ही या ठिकाणी ऐकलेल्या आहात, पण थोडक्यात या प्रकरणाच्या आपल्यावर पाच आरोप करण्यात आलेले आहेत. या संदर्भात संगमनेर पोलीस स्थानकात गुन्हाही दाखल करण्यात आलेला आहे. याची जी वस्तुस्थिती आहे ती आपल्यासमोर मांडण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे. करण्यात आल्या. त्यानंतर दुसरा आरोप करण्यात आला नाही, राज्यघटनेच्या मूलभूत तत्वांना धक्का बसेल असे कोणते वक्तव्य केले नाही. या ठिकाणी तिसरा आरोप करण्यात आला, छत्रपती शिवाजींवर शिवाजी महाराजांवर बोलत असताना बाळासाहेब थोरात यांच्या कार्यकर्त्यांनी, काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी हल्ला केला, कीर्तनात वारंवार व्यत्यय आणला. आपण या पाचवी डबल दोषी विनंती आहे की हे फुटेज तुम्ही या ठिकाणी कधी बघू शकता. टोल नाक्यावर रात्री एक वाजता होती आणि बघा त्या गाडीची नुकसान झालेली अगोदरच तुम्हाला दिसते, दहा तरच तुम्हाला दिसते. दहा तारखेच्या या फुटेज मध्ये दिसतंय की संग्राम तारखेच्या या फुटेज मध्ये दिसतंय की संग्राम याची भंडारेचा माणूस
ती गाडीचा फुट अगोदर चालवायला भंडारेच बसलेलं आहे.
बघा नथुरावरून
तरी शेतकी अधिकाऱ्याची कृषी खात्यातल्या तरी शेतकी अधिकाऱ्याची कृषी खात्यातल्या अधिकाऱ्याची हा हा कृषी खात्यातला अधिकारी महाराज चालले.
महाराज चालले बघा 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 सुपारी बहादर महाराज. ओके हो.
हा.
त्यानंतर तुम्ही हे सगळे फुटेज.
आहोत का?
संतांनी दिलेलं आहे, समाज सुधारकांनी दिलेलं आहे, महात्मा गांधींनी दिलेलं आहे आणि ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेत घातलेलं आहे. बोलायचा अधिकार कोणालाही नाही या विषयावर.
ज्या वेळेला या ठिकाणी कुठं स्टेजवर बोलायचं असतं त्या वेळेला राज्य
एखादं आपलं मूल उभं राहिलंय, आई आली
तरी हलताय.
तरी तरी तो पाय पडायचा नाही आईच्या, असं आहे, कारण ती गादी वेगळी. हा गादी त्याच्या उतरला त्या नारदाच्या गादीहून आणि पाय पडायला गेला आमदार.
बघा कसा पाया पडतो, बघितलं का? छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती.
एक नंबरचं खोटारडं घाणेरडं वाक्य आहे. देऊ पटकून.
साडेनऊ वाजताचा प्रसंग काय घडलाय तो स्क्रीनवर दाखवा जरा. साडेनऊ वाजताचा प्रसंग दाखवा.
कोण म्हटलं? कोण आहे? कोण म्हटलं?
कार्यकर्ता उभा राहिला आणि म्हटला की असं असं म्हटलं, मग थोडेसे कार्यकर्ते
हा सर्व ड्रामा या ठिकाणी आधी रचलेला होता. एखाद्याला टार्गेट करायचं, स्वतः त्याला उभं केलं, तो उभा
म्हणजे त्या मुलाच्या दिशेनं हे जे जे पुढे टार्गेट बसले होते त्या ते निलेश गायकवाडला मारायला धावले, मारायला धावले.
मुलाच्या दिशेने झालेला हल्ला हा.
असं आहे,
परत दाखवा, हा परत दाखवा, एवढाच काय.
आणि फक्त
असं आहे.
परत दाखवा, हा परत दाखवा, एवढाच काय.
आणि फक्त निलेश गायकवाडला वाचवण्यासाठी आपले जे कार्यकर्ते उभे राहिलेले.
थांबा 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 थांबा, ऐकू दे त्यांना सगळ्यांना, ऐकू दे त्यांना सगळ्यांना.
काय हा
मग अभंग पाठ आहे.
ते टार्गेट बसले होते ते.
कळालं ना तुम्हाला? वस्तुस्थितीची थोडी जाण आहे का? कळाली का तुम्हाला सर्व वस्तुस्थिती? अरे आम्ही पण छत्रपती शिवाजी महाराजांचे वैचारिक वारसदार करण्यासाठी हिंदुत्ववाद पाहिजे. मित्रांनो,
पुढचा आरोप.
आरोप घ्या पुढचा शेवटचा.
या ठिकाणी चौथा आरोप एक थोडक्यात आपण घेऊया. चौथा आरोप या ठिकाणी झालेला आहे. संपूर्ण कीर्तनाचं चित्रीकरण सीसीटीव्ही मध्ये कैद आहे. संग्राम भंडारेने गोंधळ उडवून दिल्यानंतर त्याने कार्यकर्त्यांना भांडायला लावले. बघा त्या स्क्रीनवर आहे महाराज, स्क्रीनमध्ये.
महाराज.
प्रतिनिधी कीर्तन बघा
आता षडयंत्र तयार कर
बघा
आता षडयंत्र तयार करताना कशी तरी कशी मंडळी दिसते आता तुम्हाला दिसल नाही. यामध्ये स्पष्टपणे हे प्लॅनिंग मंडळी दिसते आता तुम्हाला दिसल नाही. यामध्ये स्पष्टपणे हे प्लॅनिंग
हे बघा, एक शेवटचा मुद्दा या ठिकाणी बाकी आहे. हे सगळं कशासाठी चाललं? हे सगळं कशासाठी चाललं? फक्त काँग्रेस आणि साहेबांचं राजकारण आपल्याला कळतं. जसपासून मी साहेबांबरोबर आलो तसपासून.
कर्मचाऱ्यांना यांना का कीर्तनाला जावं. हे बघा, ते घुलेवाडी आहे ना, घुलेवाडी मोठ्या संख्येनं शेवटी ते तर याचा साखर कारखान्याचा भाग आहे, मतदार आहे ते कामगार, हे सगळे मतदार आहेत. त्यामुळं सगळ्यांना आपण कायम सांगत असतो सगळ्यांना की याच्यात खोट्या केसेस केल्या गेल्या. अकरा बारा कार्यकर्त्यांना गुंतवण्यात आलं, त्यांच्या अशा काय अँटिसिपेटरी बेल घेण्याची गरज नाही, तर जेलमध्ये घालायचा आणि कुचवायचा असा कार्यक्रम. प्रियांका गोडगे ह्या आपल्या कार्यकर्त्या आहेत, पंचायत समिती सदस्य, त्या सांगतायत कोणतरी बाई काहीतरी वाईट बोलती. हे आपल्याला संगमनेर तालुक्याला भाडोत्री प्रकार हा हा
नाही. इशारा आहे आमचा. आम्ही साहेबांचं प्रोटेक्शन कवर आहोत. पहिलं आम्हाला येऊन.
हे या ह्या सगळ्या याच्यामध्ये एक लक्षात या ह्या सगळ्या याच्यामध्ये एक लक्षात घेतलं की याच्या मागे कोण आहे, काय करतंय, कोण बाई शिवाय देते आपल्याला, कुटुंबातल्या नावावर शिवाय देते. अरे हिला कोणीतरी पैसे दिल्याशिवाय शिवाय देत नाही, आपला काही संबंध. काय झालं त्याच्यामध्ये? अरे प्रवीण दादा जे आहेत गायकवाड, हे संभाजी ब्रिगेडचा प्रमुख ज्येष्ठ माणूस आहे, विचाराकरता काम करणार आहे. आणि त्यांचे संभाजी ब्रिगेड अशी आहे की संभाजी महाराजांच्या विचाराप्रमाणे सर्व जाती धर्माचे सुद्धा त्यांना पाहिजेत असा मानणाऱ्या माणसाला त्याची बेइज्जत करणं, गाडीतून खाली ओढलं, त्याच्यावर काळं टाकलं, हे हे घडतंय. चांगल्याची आप घ्यायचा कार्यक्रम चाललाय. एक आमदार उतरतो, ते कॅन्टीन बॉयला मारतो, लुंगीवर याच्यावर आलाय तो टावेलवरच खाली. किती वाईट चित्र आहे याचं. काही लोक काही लोक घुसतायत विधिमंडळात आणि तिथं मारामारी करतायत. काय चाललंय राज्यामध्ये? नोटांचे बंडल, मंत्र्यांचे बंडल सापडतायत पैशाचे. काय चाललंय? अरे आपले कॉकटेरा हे सगळं झाकण्याकरता माणिकरावचा बळी घेतला रे. खरं सांगतो तुम्हाला, ते चुकले असतील, पण एवढे प्रकरण झाकण्याकरता अरे ते भुजबळ साहेबाचे काय हाल चालले तुम्हाला काय सांगायचं. हे हे सगळं दिसतंय, तुम्हाला लक्षात घेतलं पाहिजे की जे महात्मा गांधी तुमचा आमचा विचार हे लक्षात ठेवलं पाहिजे. तुम्ही सगळ्यांनी विसरून जाऊ नका, लक्षात ठेवा. हा आमदार हे सगळं चाललं, हा आमदार जे आहे हा आमदार एका ठिकाणी काय म्हणतो माहिती का, मोर्चामध्ये यांनी असं म्हटलं की माझा डीएनए तपासला बोललेलं असते, आईवर बोललेला असायचा निषेध तर केलाच पाहिजे. तू डीएनए तपासायचा अर्थ काय होतो समजतं का तुम्हाला? एक मूर्ख असं राजकारण चालणार का तुम्हाला? हा माझा प्रश्न. घेतायत, चालू द्यायचं का हे? वाळू वाळू वाहतायत, मुरुम वाहतायत, कुठे हिशोब नाही, काही नाही, आणि दारूचे अड्डे चालवलेत, सगळे गंजाडी एकत्र आलेले दिसतायत आपल्याला. चालू द्यायचं का हे? पहिलं तर सगळ्या शहरातल्या मंडळीला मी सांगेल, कदाचित तुम्हाला वाटत असेल की दुसऱ्या लांबचं घर जळतंय, आपलं काय जातंय, आपलं काय बिघडतंय. शहरातल्या मंडळी करता बोलतोय मी, लक्षात घ्या. शहरात सगळ्या शहराकरता बोलतोय. कदाचित तुम्हाला वाटेल की चाललंय त्यांचं काहीतरी, आपलं काय बिघडलं? तुमचं बिघडलं ना तर दुरुस्तीला कुणी राहणार नाही शिल्लक, एवढं लक्षात ठेवा. माझं वाक्य.